नमस्कार, गुढीपाडवा स्पेशल आज आपण साखर गाठी बनवून घेणार आहोत. तर या साखर गाठी बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तर अशा मस्तपैकी तिरंगी कलरच्या या साखर गाठी बनवून घेतलेल्या आहेत. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला साखर गाठी बनवण्यासाठी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. इथे एक आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि या आप्पे पात्राला आपण तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे या ज्या साखर गाठी जेव्हा तयार होतील त्या सहजपणे निघतील. तर आता हे तेल मी लावून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचे बोटाने. मार्केटमध्ये या साखरगाठी सफेद रंगाच्या किंवा रंगीबेरंगी रंगाच्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर आज आपण या साखरगाठी तिरंगी रंगाचे बनवून घेणार आहोत. व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक जाड दोरा घ्यायचा आहे आणि हा दोरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या दोऱ्याला आपल्याला व्यवस्थित प्रत्येक या साच्यामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर हा दोरा थोडासा मी सेट करून घेते अशा पद्धतीने, कारण की साखरगाठी मला जास्त जवळ नको आहेत, थोड्याशा अंतरावरती ठेवायच्या आहेत, म्हणून मी अशा प्रकारे हा धागा सेट करून घेतलेला आहे. तर आता गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि या पॅनमध्ये अर्धा बाउल इतकी मी साखर घालून घेतलेली आहे आणि यामध्ये पाव वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला दाटसर असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर आता साखरेचा पाक जेव्हा उकळायला लागेल त्यावेळेस आपल्याला यामध्ये 2 चमचे दूध घालून घ्यायचे आहे. तर दूध घातल्यामुळे काय होतं, या साखरेच्या पाकामध्ये फेस तयार होतो आणि या साखरेमधली जी मळी आहे ते या फेसामध्ये वर येते. तर यामध्येच मी पाव चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप घातल्यामुळे खूप छान असे खुसखुशीत या साखरगाठी तयार होतात. तर आता ही बऱ्यापैकी आता ही मळी वर आलेली आहे. तर याला आता आपण चमच्याच्या सहाय्याने अलगद अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं की या ज्या साखरगाठी जर तुम्ही सफेद बनवणार असाल तर पांढऱ्या शुभ्र बनून तयार होतात. तर आता जितका फेस आहे तितका मी काढून घेतलेला आहे. आता हा जो साखरेचा पाक आणखीन आपल्याला बनवत ठेवायचा आहे. तर 2 वाट्यांमध्ये मी एक केशरी रंग आणि एक हिरवा रंग घालून घेतलेला आहे. आता साखरेचा पाक कसा बनवायचा, तर दाटसर असा साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर थोडासा पाक इथे मी ताटावर घालून घेतलेला आहे आणि आता हा जो साखरेचा पाक आहे हे ताट आपल्याला अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे, उभं करून घ्यायचं आहे. थोडासा आणखीन हा पाक ओघळता आपल्याला दिसत आहे, तर आणखीन 1 ते 2 मिनिटांसाठी त्याला आपण तयार करून घेणार आहोत आणि 2 मिनिटांनंतर हा पाक तयार झालेला आहे. तर आता दाटसर हा साखरेचा पाक आपण दोनही वाट्यांमध्ये थोडा थोडा घालून घेणार आहोत आणि उरलेला जो आहे तो आता आपण या साच्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर साधारणपणे 7 ते 8 इथे मी साखर गाठ्या तयार करून घेणार आहे. तर इतका पाक पुरेसा झालेला आहे आणि परफेक्ट झालेला आहे, पुरलेला आहे हा. आता हे जे 2 कलर आहेत केशरी आणि हिरवा रंग, हा व्यवस्थित आपल्याला या साखरेच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ते एका फोर्कच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने मिक्स करून घेते. तर तुम्हाला जर रंग आवडत नसेल तर तुम्ही फक्त सफेद रंगाच्या साखरगाठी देखील तयार करू शकता किंवा एकाच रंगाच्या किंवा तिरंगी किंवा मल्टी कलरच्या साखरगाठी देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. तर खूप सुंदर दिसतात या. तर आज आपण इथे तिरंगी रंगाच्या साखरगाठी बनवून घेणार आहोत. तर व्यवस्थित हे दोनही रंग मी साखरेमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत.
आता जो तयार झालेला पाक आहे तो आपण या साच्यामध्ये घालून घेऊया. तर तूप घातल्यामुळे खूप छान अशा खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा या साखर गाठी तयार होतात. जास्त कडक होत नाहीत तूप घातल्यामुळे. तर तूप हे नक्की घाला, तूप किंवा बटर तुम्ही इथे घालू शकता. बटर घातल्यामुळे खूप छान असा स्वाद देखील येईल. तर आज आपण इथे तूप घालून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आता हा पाक मी घालून घेतलेला आहे आणि आणखीन थोडासा पाक शिल्लक राहिलेला आहे, वाटीला चिकटलेला आहे, तो देखील आपण या रिकामा राहिलेल्या साच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर वाट्या मी व्यवस्थित गरम करून घेतलेल्या आहेत आणि गरम केल्यामुळे साखर पुन्हा वितळते आणि हा वितळलेला पाक मी आता केशरी कलर घालून घेतलेला आहे पाकाचा आणि वरती थोडंसं शिल्लक राहिलेला जो वाटीमध्ये पाक होता तो पुन्हा गरम करून हिरव्या रंगाचा जो पाक होता तो आता घालून घेतलेला आहे. सेट करायला ठेवायचं आहे तर 10 मिनिटांमध्ये हे सेट होऊन जातं. तर याला आता बघा अशा पद्धतीने काढलं तर सहजपणे निघतात या साखर गाठी. तर अशा पद्धतीने या साखर गाठी आपण सर्व काढून घेणार आहोत. तर फक्त 15 मिनिटांमध्ये या साखर गाठी आपण मस्तपैकी तिरंगी कलरच्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.